स्वागत आहे तुमचं मी Ashish Mhatre या चॅनलमध्ये. जवळजवळ तीन महिने आपण व्हिडिओ काढली नव्हती आणि ब्लॉग आपला काही पडला नव्हता चॅनलवर. तर आज प्रयत्न करू व्हिडिओ टाकण्याचं आणि आज टाईम पण भेटला आपल्याला व्हिडिओ बनवण्यासाठी. तो तुम्ही बघत असाल पाठीमाग आपल्या खाडी आहे मोरावीची, म्हणजे समुद्रच बोला एक प्रकारचा. आणि आम्ही फग आठ ते नऊ घेऊन आलो आणि चिंबोऱ्या पकडणार आहोत आणि अजून काय बनवणार आहोत ते पण तुम्ही बघा आणि एन्जॉय करा. सो झाला आपला नवीन रस्ता एअरपोर्टला जॉईन होणारा अटल सेतूवरनं. सो भाई आपला इथं फग बांधतंय. चिंबोऱ्यांसाठी खाना बघा पाय लावले. आणि ही माझी पहिली व्हिडिओ असेल फगांची. चिंबोऱ्या आल्या तर नशीब अजून चांगलं होईल आपलं ना. जसे चिंबोऱ्या येतील ते मजा वाढेल. आणि लोकेशन बघा, हा आपला सँडीबाईचा वाना. आणि वाण्याचे पण दोन व्हिडिओ बनवले मी. सो क्लायमेट बघा पूर्ण चेंज झाला आणि पावसाचं वातावरण झालं आहे. पावसाला तर अजून मजा येईल. पावसाचे दिवस असल्यावर लय मजा येतं, वातावरण एकदम थंड असतं. आहे ना ब्रिजच्या खाली थांबलोय आणि जसा पाऊस जाईल तसा आतमध्ये आपण जाऊ, फक्त टाकायला स्टार्ट करू केला. आणि आता मी चाललोय आपल्या दौऱ्यावर आणि तुम्ही पण कंटिन्यू राहा आपल्यासोबत, तुम्हाला पण मजा दाखवतोय. काल पण घेतलाय सोबत आणि फक पण. गणपती बाप्पा एक फकाला ना दोन तर चिंबर येतील पा शंभर टक्के. आणि जाल आपल्याला इथं टाकत आहे इथं, कारण की सँडी बोलतो इथंच बोईच भेटल आहे. जाल टाकायची सुरुवात. बोये नाही सँडी, बोये नाही का? आहेत आहेत आहेत. बुरीचा झाला एक प्रकार. सो बोट चालवायला खूप मेहनत आहे आणि बघत असाल तुम्ही समाबाई आपला चालवते बोट. बोट आहे ना आपली एका जागेवर स्टेबल राहतच नाही, तुम्ही बघत असाल व्हिडिओमध्ये, कारण की पावसाचे दिवस असल्यामुळे. चलो चल, आली बघा चिंबोरी आली बघा, लई येतील. बोनी झाली बारक्याने बोनी झाली का आमची. दोन येतील बघ, दोन येतील बघ याला. कधी आल्या? काय बोललो काय बोललो सँडी, काय बोललेलो? बघ कसले आले मस्त. काम पच्चीस, काय काम पच्चीस. <laughs> हा अजून एक आली, अजून एक. तवरी साईज आहे नाही, बरं आहे. रस्सा बनवला आपल्याला.
आल्या बघा दोन, एक के बघा दोन चिंबोऱ्या.
बदल आहे खाली बदल टाकायचं.
आयस टाक आयस टाक आयस टाक. या भेटतीन दोन तरी भेटतीन या. पगांचा धंदा मस्त आहे झेंडी. हा आल्या तीन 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 एक नाही
काय टाकू? सा दहा बारा वर्ष अगोदर टिफिन टिफिन भेटला.
आयला उशी येतात. सोर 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 आलं होता नाही हे फक्त. आलं बघा दोन, या बघा दोन मस्त पैकी. साईज छोटे आहे पण भारी आहे, रस्त्याला मस्त.
टाकू नको या.
अरे आहे नको नको आहे नको बोलतो. सो आम्ही जाल पण टाकलेला आणि एक तास झालता ऑलमोस्ट जाल टाकून आणि आता जाल उचलणार होतो. सो मी करत होतो तयारी जाल उचलाची.
काल किती काल किती
बोनी झाली बोनी बोईस देख. ही एक ही एक चिंबोरी फगाना बीच्या वेगळ्या आल्या, जालाला दोन आले. ही एक चिंबोरी
गांडा.
गेंडू गेंडू हा गेंडू आलाय. चार भेटल्या म्हणून आलो म्हणून डोमा डोमा दोन आलं मस्त पैकी. त्यांनी गुतला बघ जाल. पहिले मी डोलीवर जायचो. ही बघा लॉबस्टर आलाय, लॉबस्टर कोच आहे का?
वर वर हो काय
बोई बोई चिंबोरी कडक
हे पनवत्यात
लय भारी. काय काम छप्पीस झाली, काम छप्पीस बघ टाकायची गरज नाही.
ही दोन माणसं होत. यो यो यो
यो बघ असं नाही. ही केच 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 खतरनाक हॉटेल भाग्यश्री. आज मस्त बोईस आहे बोईस. जी आले लागतात मस्त आहे ना तिथं साहेब.
एक नंबर. सँडी पाहिजे अंगाला मावरा चिकटलेला आहे.
तिथे काय फिरे काम आहे आपलं.
काय काय
ही एक आली बघा, चार झाल्या. तर टाकायची गरज नाही.
मासा घालू नका रा.
डोमाले डोमा
रेडी. जंगलामध्ये होडी टाकलेली आहे.
अमेझॉनचं जंगल.
अमेझॉनचा जंगल आहे हा.
हा मजा पाहिजेत ना, एन्जॉय पाहिजेत ना एक दिवस. पहिले बनवायचा आपण कंटिन्यू व्हिडिओ. आता तीन महिन्यानंतर गॅप पडला आहे. आता प्रयत्न करू सात दिवसामध्ये काहीतरी व्हिडिओ टाकू कुठले तरी गणपतींचे. सँडी सरांनी आला तर येऊ मावऱ्याला. ही बघा ये खाली आयुष्य साईज मोठी नाही पण काय मस्त आहे खावायला तर भारी आहे. बोईस बघा, बोईसची साईज बघा, पाव किलो होईल एकच. दोन महिन्यानंतर मच्छी हाताने घेतली, दोन महिन्यानंतर मच्छी. ते इथं पण आहे ना माती होती आणि माती काढायचं काम चालू आहे, कारण की पाणी पूर्ण पॅक होईल. आणि समोरचा जो बंदर बघतो तो मोहा कोळीवाडा गाव पण. सो मस्तपैकी आम्ही बार्बिक्यू बनवलेला आणि हे दोघं आहेत ना ते मच्छी आपली धुवायला गेलतं, तोपर्यंत मी बार्बिक्यू भुजत होतो. सो बोईस पण भुजलाय आम्ही, बघू आता कसा लागतंय बोईस. आपला आरसा चिंबोऱ्या मिक्स मिक्स मच्छी आहे. इथनं पकडली समुद्रामधून डायरेक्ट इथं बनवाला समुद्राची किनारी.
बड्डे कोणचा आहे? केपीचा?
दलदल मला व्हिडिओसाठी बघा पूर्ण स्ट्रगल करून गेलो तू, अंतर पण नाही दिसत. लास्टला टोकाला गेलो तू, पाय बघा कसं झालं, बेकार पाय झालं किचड मध्ये किचड. गाड्या तिकडं लावल्या. भारी गेला आजचा दिवस. पाऊस आला आणि व्हिडिओ इथं सेंड करतो. व्हिडिओ कशी वाटली ते नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर कमेंट सबस्क्राईब करा. तर कंटिन्यू आपण सात दिवसामध्ये व्हिडिओ टाकण्याचा प्रयत्न करू. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये.